Hey guys, welcome back to my channel. तर तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर गटारीला ना आम्ही मामाकडे गेलो होतो, तर तिथे गटारीला काय काय मेनू बनवलं आहे ना ते आपण पुढे बघणार आहोत. हे आहेत पापलेट, हे आहे वाकटी, हे खेंगट आहे आणि हे इचार मच्छी आहे. आणि आहे ना आता वहिनीने ना पापलेट कापायला घेतले आहेत. या पापलेटांचं ना आम्ही आंबट बनवणार आहोत. तर बघा, आमटासाठी आहे ना अशा छान तुकड्या पाडून घ्या. आणि बघा तुम्ही, कातीला पण इतकी छान धार आहे ना, तर तुकड्या पण बघा किती छान मस्त पडल्यात अशा. आणि आहे ना जर तुम्हाला वहिनीची फिश कटिंग आवडली असेल ना तर नक्की वहिनीसाठी एक लाईक करा. आणि आहे ना आमटासाठी आहे ना तुम्ही असंच म्हणजे कटिंग करा पापलेटची. बघा आता सर्व आता पापलेट कापून होईल आणि मग ना ते स्वच्छ करून मस्त पाण्यामध्ये धुवून त्याचा ना रस्सा बनवायला घेईल वहिनी. तुम्ही पुढे बघू शकता का कसं त्यांनी कटिंग केलं आहे छान. आणि आता ते स्वच्छ धुवून घेतील पाण्यामध्ये. हे बघा. आणि आता इथे एका बाजूला आहे ना मिठामध्ये इचार पण आहे ना उकळवत ठेवले आहे. आणि हे मटनचा खिमा आहे ना प्रोसेसमध्ये आहे, बनतोय तो सुद्धा. आणि इथे एका बाजूला मटणाचा रस्सासुद्धा बनतोय. आणि आता वहिनीने ना वाकट्या कापायला घेतल्यात, म्हणजे हे फ्राय करणार आहे. तर त्याच्यासाठी ना त्या वाकट्यांच्या दोन दोनच तुकडे केलेत. आणि आता एका बाजूला आहे ना खेंगटसुद्धा साफ करायला घेतलं आहे. तर बोंबील काय सोपंच आहे साफ करायला, तुम्हालासुद्धा येत असेल साफ करायला. तर बघा असं साफ करून घ्या बोंबील. आणि ना ह्या खेंगटाची रेसिपी आहे ना आपल्या शॉर्ट्सवर आहे, तर तुम्ही जाऊन नक्की बघा. आणि ही कोलबी पण बघा अशी मस्त साफ करा, म्हणजे त्याचं डोकं आणि हे सर्व बाजूचे पर आहेत ना ते सर्व साफ करा, शेपूट वगैरे तोडा. आणि ही मांदेली आहे, मांदेली पण त्याच्यात टाकतात. कोण कोण ह्याला मिक्स मच्छीसुद्धा म्हणजे बोलतात, तर तुमच्या इथे काय बोलतात ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आता आहे ना इचार बॉईल झालेली आहे पूर्ण. तुम्ही बघा हे कसं खूप हार्ड आहेत, बापरे, चिंबोरीसारखंच आहे एक प्रकारे. आणि त्यातून ना हा असा गोळा म्हणजे बाहेर काढायला लागतो, म्हणजे बापरे खूपच हे हार्ड होतं.
आणि तुम्ही ना ह्या म्हणजे ह्याचं जे मिश्रण निघाले ना त्याचं ना तुम्ही तेल कांद्यावर सुद्धा तुम्ही त्याला बनवू शकता. किंवा आहे ना मग तुम्ही काय करा, त्याला आहे ना बटर घ्या, अमूल बटर, आणि त्याच्यावर आहे ना हे टाका इचार, म्हणजे जे आपण आता गोळा काढला आहे तो, आणि त्याच्यावर मीठ आणि काळी मिरपूड टाका आणि परतवून घ्या छान. तसं पण खायला चांगलं लागेल. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा तसं. आणि जर आवडलं तर मला कमेंट करून सांगा, पण ट्राय करा नक्की. आणि ना आता सगळं जेवण रेडी झालं आहे. तर इथे बघा आपल्या पापलेटांचा आंबटसुद्धा रेडी झालं आहे. आणि इथे खेंगट आहे, ते खेंगट पण बघा किती छान दिसते. आणि आता खिमा पण पूर्ण डन झालेला आहे बघा तुम्ही. आणि आता इथे मटणाचा रस्सासुद्धा झालेला आहे. आणि हे वाकट्या फ्राय झालेले आहेत. चिकन बिर्याणी आहे. आणि आहे ना आता हे भाकरे आहेत. बघू शकता तुम्ही किती मेनू आहे जेवणाला. जर तुम्हाला हे जेवण आवडलं तर नक्की लाईक आणि कमेंट करा. हे लॉलीपॉप आणि हे ग्रेव्ही लॉलीपॉप आहे. जर आवडलं तर सबस्क्राईब.